नमस्कार, मी उदय चाकोते, चाकोते फोटो स्टुडीओ आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आपल्या अमरावतीकरांसाठी, आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील छायाचित्रकार आणि ॲमेच्युअर लोकांसाठी घेऊन येतो आहे एक छान आणि सुंदर छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी. येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 25, 26 आणि 27 ऑक्टोबरला या प्रदर्शनीचं विमोचन, या प्रदर्शनीचं 25 तारखेला उद्घाटन आपण रीतसर आपल्या अमरावतीचे पोलीस आयुक्त यांच्या हस्ते करणार आहोत. या 3 दिवसाच्या प्रदर्शनीमध्ये विविध फॅकल्टींचे मार्गदर्शनसुद्धा आपल्या या छायाचित्रकारांना मिळणार आहे. छान दर्जेदार वर्कशॉपचे आपण आयोजन केलेले आहेत. मी आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील छायाचित्रकारांना विनंती करतो की त्यांनी या स्पर्धेमध्ये आपले छायाचित्र पाठवावे व आपल्या या अमरावतीमध्ये ज्या ठिकाणी ही प्रदर्शनी आपण आयोजित केलेली आहे त्या ठिकाणी छायाचित्रकारांना वेडिंग हा विषय आपण दिलेला आहे. वेडिंग कुठल्या प्रकारचे असतात, वेडिंगमध्ये काय काय असायला पाहिजे, असं विविध रंगीबेरंगी त्यांना आपल्या माध्यमातून छायाचित्र पाहायला मिळेल. तर आमचे या छायाचित्र प्रदर्शनीकरता आमच्या अमरावती जिल्ह्याचे माजी महापौर माननीय श्री विलासभाऊ इंगोले यांनी आम्हाला खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्हाला अजून या स्पर्धेच्या यशस्वीकरता केशव अंपायरचे संचालक श्री सचिनभाऊ इंगोले, माणेकर ज्वेलरीचे श्री प्रवीणभाऊ माणेकर, त्यानंतर आपल्या अमरावतीचे माजी स्थायी सभापती श्री विवेकभाऊ कलोती, गव्हाणे ज्वेलर्स, आमचे मित्र गजेंद्रभाई शहा यांनी चांदीचे शिक्के सुद्धा आम्हाला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे Krishna digital lab, Gomatnath framing, Jai camera shoppe, Vaibhav Dalal, त्यानंतर पवार फोटो स्टुडिओ, त्याचप्रमाणे कॅनॉन कॅमेरा शॉपी जी की राजापेठला आहे यांनीसुद्धा आम्हाला छान सहकार्य केलेलं आहे. आमचे मित्र कर्नल सिंग राहाल, त्याचप्रमाणे अमरावती शहरातील नामांकित अशी एक फोटोमेट मल्टीपर्पज असोसिएशन आहे, तिनेसुद्धा आपल्याला भरभरून मदत केलेली आहे. तर यामध्ये आपण दोन गट ठेवलेले आहेत. एक आपला व्यावसायिक गट आहे ज्यामध्ये आपण एक वेडिंग हा विषय ठेवलेला आहे. आपल्याला 12 बाय 18मध्ये फोटो पाठवायचा आहे. कुठलीही प्रिंट आपल्याला मला द्यायची नाही आहे. आपण PDF file पाठवायचा आहे. ओरिजिनल कुठलंही करेक्शन त्याच्यामध्ये नसावं. एक पार्टिसिपेंट 3 एंट्र्या पाठवू शकतात एका नावाने. त्याचप्रमाणे आपण हौशी गटसुद्धा ठेवलेला आहे ज्यामध्ये आपण विषय ठेवला आहे किड्स 8 बाय 12. यामध्ये सुद्धा आपल्याला मेल ID आपण तुम्हाला आम्ही देणार, त्याच्यावरती आपल्याला फोटो पाठवायचे आहेत. आपण याच्यामध्ये फी जे ठेवलेली आहे, हौसी गट जो आहे त्याच्यामध्ये आपण 200 रुपये फीस ठेवलेली आहे आणि आपला व्यावसायिक गट जो आहे त्याच्यामध्ये आपण 300 रुपये ठेवलेले आहे. याची अंतिम तारीख जी आहे ती 1/10/2024 पर्यंत आपल्याला फोटो पाठवायचे आहे. एक मेल ID मी तुम्हाला सांगतो, त्या मेल IDवर आपल्याला हे फोटो सगळे पाठवायचे आहेत. anujbundele@gmail.com. दुसरी मेल ID आहे आपली chakote.studio@gmail.com. त्याचप्रमाणे अनुज बुंदेले यांचा मोबाईल नंबर 9921560376 या नंबरवर आपल्याला गुगल पे, फोनपे पेमेंट जे आहे ते आपल्याला पाठवायचं आहे. कालच संध्याकाळी अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री रेड्डी साहेब या पोस्टरचे त्यांनी विमोचन केलेले आहे. त्यासोबत आयुक्त शिंदे साहेबसुद्धा उपलब्ध होते. आपल्या अमरावतीचे विदर्भ केसरी माननीय श्री प्राध्यापक संजयजी तीरथकर, माजी आमदार श्री जगदीशभाऊ गुप्ता, त्याचप्रमाणे सुरेशजी रतावा, माजी महापौर विलासभाऊ इंगोले, मंडळातील मामर्डे कुटुंब, आमचे काळे सर, बजरंग मंडळामधील सर्व पदाधिकारी या विमोचनाच्या वेळेस उपस्थित होते. आणि मी सर्व अमरावतीतील छायाचित्रकार, अमरावतीच्या बाहेरील शहरातील छायाचित्रकार, जसे की आपण ही स्पर्धा फक्त अमरावती लेवलवर नाही घेता आपण महाराष्ट्र लेवलवर ही स्पर्धाचं आपण आयोजन केलेलं आहे. आपण यामध्ये छान सहभागी होऊन या स्पर्धा आणि याच्या प्रदर्शनीकरिता भरपूर आम्हाला तुम्ही प्रतिसाद द्या. रोज येणाऱ्यांपैकी आम्ही 10 लकी ड्रॉ आम्ही काढणार आहोत. असे एकूण 30 लकी ड्रॉ यामध्ये आपण ठेवलेले आहेत. जे लोक प्रदर्शनी पाहायला येणार त्या लोकांसाठी हे लकी ड्रॉ आपण आयोजित केलेले आहे. याहीपेक्षा छायाचित्रकारांसाठी आपण छान वर्कशॉपचे सुद्धा आपण आयोजन करतो आहे, त्याचासुद्धा तुम्ही एक आस्वाद घ्या आणि या प्रदर्शनीला आपल्या सगळ्यांच्या एक मदतीचा हात म्हणून तुम्ही सगळ्यांनी याला सपोर्ट करा. मी पुनश्च एकदा सगळ्यांना आवाहन करतो, चाकोते फोटो स्टुडिओद्वारा आयोजित छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी ऑक्टोबर 25, 26, 27, 2024. आपण अवश्य यामध्ये भाग घ्या, पाहायला या. एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.